आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक शहरासह गंगापूर रोड शंकर नगर आनंदवल्ली येथे गणपती मंदिराजवळ वादळी वाऱ्यामुळे जुने मोठे झाडे चार चाकी गाडीवर रिक्षावर कोसळले. गाडीचे व रिक्षाचे खूप नुकसान झाले, मात्र जीवितहानी झाली नाही. या प्रसंगी शंकरनगरमधील बीजेपीचे सामाजिक कार्यकर्ते श्री माणिकराव गायकर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच गंगापूर पोलीस स्टेशन व महानगरपालिका नाशिक यांना कळवले असता व संबंधित अधिकारी यांना समक्ष भेटून सर्व सहकार्य केले. नाशिक शहरात रस्त्याच्या कडेला बऱ्याच ठिकाणी गुलमोहराची झाडे लावण्यात आली आहेत. गुलमोहराची झाडे ही कमकुवत आणि ठिसूळ असल्याने वारे वावधानाने पावसामध्ये अचानक पडतात, त्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तरी नाशिक महानगरपालिकेने अशी धोकादायक झाडे पावसाळ्याच्या अगोदर तात्काळ काढून घ्यावी अशी विनंती करीत आहे. D P A news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.